Welcome to Siswa kitchen. तर आज आपण बनवणार आहोत तंदुरी चहा, तेही घरच्या घरी. आणि तंदुरी चहा बनवण्यासाठी आपल्याला मातीचं मडकं लागणार आहे. तर इथे मी संक्रांतीचे सुगडे असतात, तर त्यातील एक सुगडं मी गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून तारेच्या घासणीने घासून स्वच्छ केलेला आहे. तर चहा बनवण्यासाठी दूध तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये विलायची आणि अद्रक घातलेली आहे. अद्रक आणि विलायची छान उकळून झाल्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे चहा पावडर आणि साखर. चहा उकळेपर्यंत मटकं सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. मटकं भरपूर तापलेलं आहे. तर आता आपण हे उचलताना पकडच्या साह्याने उचलून कटोरीमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर चहा गाळायचा आहे. तर चहा आपला उकळून झालेला आहे, आता गाळून घेऊयात. तर मटकं उचलून मी व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने चहा छान गाळून घ्यायचा आहे. तर बघू शकता, एकदम मस्त हॉटेल स्टाईल तंदुरी चहा आपला तयार आहे. आणि त्या मटक्याचा स्मोकी फ्लेवर पूर्ण चहामध्ये उतरला आहे. तर पिण्यासाठी एकदम भारी लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.